रोज रोज भाजी आणि आमटी काय करायचं हे प्रत्येक महिलांचं ना डोकं फिरवी काम आहे. कारण की तुम्हाला सांगते, सकाळी केलेली भाजी किंवा आमटी संध्याकाळी खायला मागत नाहीत किंवा संध्याकाळी केलं सकाळ खायचं म्हटल्यावर लगेचच नाक मुरडली जातात. पण अशा काही तर भाज्या आमट्या असतात की ते अगदी ते खाण्यासाठी घरच्यांची भांडी लागले जातात किंवा ते पातेलं फोडोस तर खाल्लं जातं, चाटून पुसून अगदी त्या पातेल्यात भात घालून कालवून खाल्लं जातं. तर त्यातलीच एक आमच्या घरातली फेवरेट असलेली ही आहे शाही मखाना डाळ. तर तुम्ही डाळ मखाना खाल्ला असाल, पण ही शाही डा मखाना डाळ आहे ना खूप सुंदर होते. माझ्या मिस्टरांनी दोन तीन वाट्या असंच बी जी बिना जेवता अशाच पेल्या आहेत, म्हणजे त्याची चव काय भारी लागली असेल बघा. तर इथं एक घेतलं आहे एक वाटी मखाना आपण घातला आहे कुकरमध्ये आणि लगेचच मीडियम साईजचा कांदा टमाटर आहे तर कट करून घातला आहे त्यामध्ये. तर इथं डाळी घेतल्यात बघा, कुठलीही डाळ म्हणजे तुम्हाला सांगते मी तर तूर डाळ आणि मो आपलं हरभरा डाळ दोन्ही घे घेतले आहेत. तुम्ही तूर डाळऐवजी मुगा डाळ वापरले तरीसुद्धा चालतं, त्यामुळे घटसरपणा येतो, तूर डाळीसुद्धा छान येते. तर तूर डाळ, मूग डाळ, स्व आपला हरभरा डाळ स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची, एकदा पाच मिनिटासाठी मी ठेवली होती आणि लगेचच आपल्या कुकरमध्ये घालून घ्यायची. तर इथं टमाटर मीडियम साईजचा मखाना घातला आहे आणि तूर डाळ आणि हरभरा डाळ. तर कसं होतं, जेव्हा आपण एखादा प्रयोग करायला जातो तर कसा होतो ते आपल्यालासुद्धा माहीत नसतं, पण ती भाजी किंवा आमटी मनापासून आपण केली ना खूप सुंदर होते बरं का. तर त्यामध्ये घातलं आहे एक क्यूब बटर. तुम्ही बटर नसेल तर एक चमचा तुपाचा वापर केला तरी चालतं. शाही गोष्टी करायच्या म्हटलं की तूप हे आलंच, म्हणून इथं मी बटर घातलं आहे. तर आपल्याकडे बटर होतं म्हणून इथं बटरचा वापर केला आहे. तर इथं काटछोट करायला काम करूया. तर इथं लसूण घेतला आहे भरपूर चांगला, बारीक बारीक कट करून घ्यायचा, चेचून घ्यायचा नाही, म्हणजे दाताखाली लसणाचे तुकडे आले की सुंदर लागतं. तर आमचा कॅमेरामॅन तुम्हाला कट झालेला दाखवत आहे. कॅमेरामॅन म्हणजे माझी मुलगी हो. तर दोन मिनिट साईजचे कांदे कट केले आहेत, मिरच्या दोन तीन बारीक कट करून घेतल्या आहेत, कोथिंबीर छान अशी बारीक करून घेतली आहे. काजू घालायला अजिबात विसरायचं नाही, खूप सुंदर लागतात. तुकडे करण्याऐवजी तुम्ही अखंड काजू घातले तरी सुद्धा चालतात. लगेचच फोडणीचा आपण कार्यक्रम करून करून घेऊया. तेल घातलं आहे दोन चमचा आणि त्यामध्ये बटर घालायचं आणि सांगते बटर नसलं तर तुपाचा वापर करा. जिरे घालायचं, लाल मिरची घालायची, छान असा दोघांचा डान्स झाला की त्यामध्ये लगेचच ॲड करायची आपली तमालपत्री. तर लगेच त्यामध्ये घालायचे लसूण, को आपली मिरची प कट केलेली आणि छान असं करपूस भाजून घ्यायचं. हे करताना तुम्हाला चार घरातली तर लोकं विचारणार आज घरामध्ये काय केलं या, खूप सुंदर असा सुवास घरभर सुटला आहे. तर पलीकडच्या घरातसुद्धा भांडणं होत असेल तुमच्यामुळं की बाई त्या पलीकडच्या बाई किती सुंदर जेवण करत आहे आणि तुला करायला काय झालं आहे. तर आमच्या इकडे पण असंच होतं. तर इथं मी सर्व साहित्य भाजून घेतलं आहे, कांदा आलेसुद्धा कट करून घेतलं होतं, दोन मिनिटाचे कांदे आणि मसाल्यांचा भडमार करायचा, लाल काश्मीरची पावडर, हळद घालायची आणि आपली घरगुती कांदा लसूण मसाला घातला की जास्त मसाले ॲड करावे लागत नाही. छान असं मिक्स करून घ्यायचं, कांदा लसूण मसाला भाजून घ्यायचा ह्या तेलामध्ये चुटचुट असा. तर तुम्हीसुद्धा भाजीच्या कोड्यामध्ये असाल किंवा तुम्हाला हॉटेलपेक्षा हायजीन किंवा टेस्टी भाजी पाहिजे असेल तर ही भाजी खरंच सुंदर लागते बरं का. अगदी रोटीबरोबर खावा, भाताबरोबर खावा, चपातीबरोबर खावा, अगदी सूट होते, मॅचिंग होते बरं का. अगदी आपली महाराष्ट्राला बायक महाराष्ट्रातील बायका कशा नवऱ्यांना जपतात ना, तसंच अगदी सांभाळून घेतात ना तसंच. त्यावर मस्त अशी हिरवीगार कोथिंबीर लाव ही करून टाकायची, कसूर मेथी हाताने कुसरून टाकायची. झाली बघा आपली दहा ते पंधरा मिनटात शाही मखाना डाळ. नक्कीच ट्राय करा आणि केल्यानंतर मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका, खूप सुंदर लागते. तर कधी कधी शाही खाणे आपण मिडियम करा, म्हणजे आपले असतात ना, आपण घ घरातल्या लोकांनी खाल्लं तरीसुद्धा खूप सुंदर दिवाळी आल्यासारखं वाटतं. माझ्या मिस्टरांना खूप आवडलं. नक्की तुम्हीसुद्धा ट्राय करा आणि जाता जाता आपल्या sonali kitchenला सबस्क्राईब मात्र करायला विसरू नका. खाऊन फक्त म्हणायचं भारीच की ओ.